नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. या पेन्शनधारकांसाठी आजची आनंदाची बातमी, पेन्शनरच्या खात्यात पंधरा हजार रुपये येणार असा आहे मोठा उपक्रम. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जेव्हा कर्मचारी निवृत्त होतात तेव्हा ते त्यांच्या पेन्शनपैकी चाळीस टक्के प्रवास करतात. कम्युटेशन नंतर दरमहा त्यांच्या पेन्शनमधून कपात केली जाते आणि ही वजावट पंधरा वर्ष टिकते. निवृत्तीवेतनधारक त्यांचे कम्युटेशन करताच त्यांना त्यांचे पैसे मिळायला हवेत, पण ते लवकर मिळत नाहीत. जर अशीच एक सत्यकथा D O P P W ने शेअर केली आहे, जेणेकरून सर्व पेन्शनधारक जागरूक होतील. कम्युटेशनचे संपूर्ण प्रकरण काय होते पहा मित्रांनो. श्री पवन कुमार एकतीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी भारतीय सैन्यातील सुभेदार पदावरून निवृत्त झाले. निवृत्तीनंतर त्यांना सुमारे पंधरा लाख रुपये पेन्शन कम्युटेशन रक्कम मंजूर करण्यात आली, परंतु ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा होऊ शकली नाही. या विलंबामुळे त्यांना गंभीर आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला. त्यांची थकबाकी मिळवण्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, परंतु प्रक्रियेस विलंब होत राहिला. तक्रार दाखल करणे आणि पुन्हा नोंदणी करणे. श्री पवन कुमार यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्यांची तक्रार C P E N G R A M S पोर्टलवर नोंदवली. मात्र पी सी डी एने बँकेला केवळ पत्र पाठवून ही तक्रार बंद केली. त्यानंतर त्यांची तक्रार पुन्हा नोंदवण्यात आली आणि D O P P W ने पी सी डी ए कडे पाठवली, परंतु हे प्रकरण बँक आणि पी सी डी ए यांच्यात अडकून राहिले, त्यामुळे तोडगा निघू शकला नाही. D O P P W ची भूमिका आणि उपाय काय आहे पहा मित्रांनो. अनेक स्मरणपत्रे पाठवल्यानंतर आणि आंतरमंत्रीस्तरीय आढावा बैठकीमध्ये याची बाजू मांडल्यानंतर पवन कुमारला ग्रॅच्युटीचे सहासष्ट हजार सहासष्ट रुपये दिले गेले, परंतु पेन्शन कम्युटेशनची रक्कम अद्याप प्रलंबित होती. त्यांच्या सततच्या प्रयत्नामुळे चौदा पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची पेन्शन कम्युटेशन रक्कम यशस्वीरित्या अदा करण्यात आली. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.